नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
तर पाऊस चालू आहे पहा आमच्याकडं. आता मागच्या दोन तीन दिवसापासून चालूच आहे शिपकार सापकार. तर आता आपल्या मक्का येऊन जाते आहे ना वहिनी?
मग काय येऊन जाते आता, महालक्ष्मी पाऊस आणला ना.
हा, महालक्ष्मी ना पाऊस आणला.
हा, त्याची महालक्ष्मी
खरंच खरंच आम्हाला पाण्याची लय गरज होती.
बरोबर आहे. नाही बरोबर आहे ना, जुने लोक म्हणते ना गणपतीत पाऊस येतो, नवरात्रीच्या माळीत गुंततो.
महालक्ष्मी
बरोबर आहे की नाही?
खरंच आहे ते.
बरोबर आहे.
म्हणलं मक्काची भरणी झाली, चांगलं झालं पाणी आला.
हा
गणपतीनं महालक्ष्मीनं पाणी आणला.
हा.
हा, दादा म्हणते गणपतीना महालक्ष्मीला पाणी आणला. बरोबर आहे. तर चला एकदा महालक्ष्मी दाखवतो. तू नवीन ड्रेस घातला बाई, पाहू देतोय बुट छान दिसू राहिली, पण ते कपाळावरचं कुंकू मोठं झालं ना बाई. तर किती वाजता जेवायला बसणार आहे आपल्या महालक्ष्मी आता?
आता लगेच जेवायची तयारी करावं लागेल चालू.
हा, ही सीताना पहा किती मस्त रांगोळ काढली, छान अशी. किती वाजले आता? पाच वाजले आहे ना? किती वाजता जेवत्या? सहाला का? दिवसमाळाच्या गडबडीत. तर लवकरच आता महालक्ष्मी जेवणार आहे. ही रांगोळी सीताना काढली आणि सोनुष मम्मीनं वाढवली, थोडी मोठी केली, कलर केला. कशी दिसते सांगा कमेंटमध्ये.
कमेंट मध्ये.
किती वेळ चालणार आहे तुझी रांगोळी?
झाली आता झाली.
या अशी दिसू राहिली आता. तर चांगलं फटकार पडलं पहा आज बी आमच्याकडं. तर समूना बी मेकअप केला पहा. समू
इकडं पा.
पूर्ण फ्रॉक दाखवा ना तिचा.
बाई, समूना नवीन नवीन ड्रेस घातला आहे ना? हा हा. <laughs> तोंडात बोट न घालू मग, तोंडात बोट नाही घालू ना. काढ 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 ना, काढ ना बाई, काढ ना, काढ ना. हा काय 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 झालं? हा, तर बघा तिचा असा मेकअप केला आम्ही.
माझा राहिला.
हा करून घ्या.
हम्म.
नंतर आम्ही स्वामिनीचे थोडेसे फोटो काढले दोन चार, आणि तिचे फोटो काढणं आता लय सोपे झाले, कारण ती बरोबर फोनकडं पाहते कॅमेऱ्यामध्ये. आता वाजले साडेपाच. आरती झाली की महालक्ष्मी जेवणार आहे. ताटं वगैरे वाढले बघा, आणि यांची चालली आरतीची तयारी. हे ह्या समया लावणं चालू आहे. आणि किती दिवे आहे का खालचे?
सोळा आणि पलीकडचे सोळा.
सोळा, आणि इकडून सोळा आहे ना.
हो.
हा, तर आता लगेच आरती म्हणणार आहे आम्ही. स्वामिनी आणि स्वामिनीची मम्मी नुसती गंमत पाहू राहिली.
काम बी करू लागलो आता, आत्ता आवरून आलो आम्ही.
काय ग आवर ना, काही आवरू लागना तिकडे? तुला कळत नाही का दादा तिकडं समय लवू राहिला आणि तू नुसती गंमत पाहती का? का ग? हा हा.
तिला बी आवडते आरती.
आई काय म्हणतो ती?
आवरलं का मग?
आटपलं का मन? आटपलं का मन? आपटलं.
हा, ना हो. आता आता शिकू राहिली ती बोलणं.
तर झाली पा सगळी तयारी, दिवे गिवे लावले, समया लावल्या. चला मग आता काय करू राहिली तू?
दिवा लावते.
हा, आरतीचा दिवा आहे ना. तर आले मग सगळे, चला मग करा चालू.
करता दुःखाचा वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वे अंगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी शोभे माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. रुंझुनती पुरे चरणी गागरिया, जय देव जय देव. जन्म मरणाचा फेरा चुकविला, जय देव जय देव. जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी अलंगिन आनंद पूजन भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविणं तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती
महाराज की जय, की जय.
लक्ष्मी माता
तर झाली पा आरती. पाच आरत्या म्हणल्या, पण अ, काही मोबाईलमधल्या होत्या ना, तर मग ते कॉपीराईट आला असता म्हणून.
तीन मोबाईल मधल्या म्हणल्या, दोन आम्ही म्हणल्या.
हा, तर आता महालक्ष्मी जेवतील आहे ना.
हा, आता बाहेर जायचं सगळ्यांनी.
आता ते ठेवलेले, आता बाहेर जाऊ आपण.
हा चला, आता घर लावून घेणं पडतं ना. तर आता महालक्ष्मी जेवतील. कहू मा, पहिले ना फक्त समिंदर आतेच तिथं होत्या आहे ना महालक्ष्म्या?
हा, मी जात होते.
हा, तर पंधरा वीस वर्षापूर्वी तुरळक राहायचे, एखाद्याच घरी राहायच्या, आणि आता घरोघरी झाल्या.
तुम्हाला नेत होते लहानपणी.
माया भावकीत
एकाच घरी होते.
एकाच घरी होत्या पहिल्यानं आहे ना. तर आता असं बंद करून जाव त्या महालक्ष्म्या. तर मी लहानपणी काय ऐकलं होतं समिंदर आतीच्या कोणाच तोंडून की महालक्ष्म्या पाहिलं ना खरंच जेवत होत्या म्हणे, असं घर बंद केलं तर, पण कोणातरी डोकून पाहिलं म्हणे मधी, तेव्हापासून जेवत नाही.
नाही जेवते बरं, अजून बी करते सते.
हाव ना, मग जेवत्या ना, सांगू राहिलो मी, बायाचं गप्पा ऐकेल
हा.
आहे का नाही का?
तर सोनूच्या मम्मीना स्वामिनीचे कपडे बदलून घेतले.
कारण की बाहेर खूप चालू आहे पाऊस आणि स्वामिनी पडन आमची बिमार, आणि त्याच्यामुळे तिला स्वेटर आणि लंबी पॅन्ट घातली बघा.
हा
आणि त्याला हँड ग्लोव्ह बी आहे, तोंडात घालायचं काम नाही.
पाय ना कशी पाहती तो इकडे हसती. चाल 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 चला बाहेर हिंडायला जाऊ.
चाल पिलू बाहेर, हँड ग्लोव्ह आहे ते.
याला हात मोजे काय? घाल तिला हात, हँड ग्लोव्स घाल. तोंडात हात नाही घालणार मग ती.
आता समू आता कसं बड्या,
घाल बरं हात तोंडात हात,
आता कसं समू
घाल तोंडात हात, घाल आता, घाल तोंडात हात, आता घाल तोंडात हात.
कशी दिसू राहिली मग आमची स्वामिनी स्वेटर घातल्यावर बघा. समू त्याला टोपी बी आहे, पण मग त्या टोपीला खाली दोरी नसल्यामुळं तिची रोजची टोपी घातली तिला. का आवडलं तिला, आवडलं. हे ड्रेस घातला होता ताई तिला, तर इतका त्रास देत होती ती, पण मग आता हे ड्रेस बी कधी घालायची एक दहा पंधरा मिनिटं.
हम्म बरोबर आहे. चला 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 चला. तर चला, काय सांगत होत तू महालक्ष्मी जेवाच्या बाबतीत?
चला बाहेर आम्ही बी. मी असं ऐकलेलं आहे की म्हणजे पहिल्यापासून महालक्ष्मी बसते ना, ते एका बाईला म्हणजे त्या जेवून जात होत्या, तर तिला पाहायचं होतं त्या कशा जेवत्या का खरंच जेवत्या, म्हणून ती कोठीत बसली होती म्हणे. आणि ते जेवायला लागल्यावर कोठीतून उठली, हसू नका हो सर बाप्पा, खरंच आहे तसं. तर त्यांचे सगळे असे तोंडातले घा घास तोंडात हातातले हातात राहिले, तेव्हापासून मग ते असं पूर्ण जेवत नाही, नुसतं असं येताना.
हा तर ह्या आख्यायिका आहे, कोणी काही तर कोणी काही सांगतं. तो पाहिलं होतं का नाही ना? ऐकेल राहते या,
नाही माझ्या जन्माच्या आधीच कितीतरी याच आहे ते अगोदर हा ऐकेले.
ऐकेल आहे ना तो आहे, असंच ऐकेल ऐकेल राहतं.
हा, ऐकेल ऐकेल राहत.
हा ते आता काय खरं ते देवालाच माहिती राहतं. महालक्ष्मीचे जेवण झाले आता, सवासणी बसल्या.
सवसनी जेवू राहिले आता.
हा दोनच राहते आहे ना.
दोनच राहते.
आमची स्वामिनी फुल टेन्शनमध्ये आहे, कारण तिला बोट चोखाची सवय लागेल आहे. हा हा आणि आम्ही काय जुगाड केलं माहिती आहे का? ह्या पाहताय, हे असं स्वेटर आहे.
आणि त्याला पुढे हँड क्लोज आहे.
हा याच्यातून हातच बाहेर येईना. घाल बाई तोंडात, <laughs> घाल तोंडात.
विचारात येते आता सध्या, विचारातच आहे.
हा की काय करावं म्हणून हे काय भानगड झाली. या पा भारी जुगाड आहे का नाही?
जुगाड नाही, तिची सवय जाईन सोनचोपा तशी, कारण की तिचा बोट आपण किती वेळेस काढून टाकणार आहे खाली, असं ती शोधन शोधन आणि एक दिवस विसरून जाईल.
हम्म बरोबर आहे. हा आता वाजले पा रात्रीचे दहा आणि स्वामीनी काही झोपली नाही अजून. काऊन काऊन झोपली नाही बाई तू? आ झोपायचं नाही का?
तू तर चाकळली रातची.
मला झोप येऊ राहिली आणि ती खेळू राहिली.
तर सगळे आज रशी चपात्या पुरणाच्या पोळ्या आणल्या
आणि झोपून राहिली गहून.
हा, पण सोनूच्या मम्मीला काही ते चालत नाही, कारण तिनं काल परवा दिवशी चपात्या खाल्ल्या ना, तर बाळाचं पोट खराब झालं.
हो.
त्याच्यामुळं सोनूच्या मम्मीसाठी मायना दोन मस्त ज्वारीच्या भाकरी टाकल्या. आता आम्ही थोड्या वेळानं मस्त जेवून घेणार आहे.
जेवण
जर शिकबी झोप दिसा ना हिच्या डोळ्यात भामटीच्या. झोप ना बाई, झोप ना माय, आ झोप ना, झोप ना. तर तू जेवली का नाही थोडीफार मग?
थोडंसं जेवले मी, अर्धी भाकर खाल्ली, आता परत थोड्या वेळानं खाईन.
हा, तर स्वामीनी झोपली की आम्ही परत खाऊ आता. तर थांबू आता इथंच. चला, धन्यवाद, बाय.
बाय.
समू बाय करत नाही का आत्याला? हां, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.